नमस्कार, मी भूमिका, माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज तुमच्यासाठी हिरव्या मिरच्यांची खूप मस्त अशी नवीन रेसिपी घेऊन आली आहे. जबरदस्त रेसिपी आहे. अगदी तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकतात किंवा चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकतात. वरण भात किंवा एखाद्या ऐन वेळेस जर भाजी संपली तर आपल्याला भाजी करायचा कंटाळा येतो, अशा वेळेस सुद्धा ही मिरची तुम्ही खाऊ शकतात. बाहेर जाण्यासाठी सोबत नेली तरी सुद्धा चालेल. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी बाजारामध्ये जे आपल्याला पोपटी रंगाच्या अशा लांब मिरच्या मिळतात, इथे मी ह्या मिरच्या वापरलेल्या आहे. बघा, तुम्ही याऐवजी कोणत्याही मिरच्या वापरू शकतात. फक्त अशा पोपटी रंगाच्या बघून घ्या, म्हणजे या तिखटाला अगदी कमी असतात. या मिरच्यांची साल अगदी जाड असते बघा, यामुळे या खायला सुद्धा मस्त लागतात. तर सुरुवातीला आपण दोन ते तीन पाण्याने मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही मिरच्या सुकत ठेवायच्या आहे. इथे मी यामधील पाणी लगेचच निथळून आणि एका कॉटनच्या कपड्यावर बघा अशा कोरड्या करून घेणार आहे. याऐवजी तुम्ही मिरच्या धुतल्यानंतर फॅन खाली सुद्धा चार ते पाच मिनिटांसाठी सुकवून घेऊ शकतात. बघा, अजिबात मिरचीवर पाण्याचा अंश न राहता सगळ्या या मिरच्या अशा कोरड्या करून घ्यायच्या आहे किंवा एक एक मिरची अशी हातात घेऊन जरी कोरडी केली तरी चालेल. ही बघा, इथे मी एक एक अशी हातात मिरची घेऊनच पूर्णपणे अशी कोरडी करून घेत आहे. हे बघा, या सर्व मिरच्या मस्त अशा या कोरड्या करून झालेल्या आहे. यानंतर आपण असा मधोमध मिरचीला कट देऊन घ्यायचा आहे. बघा, मिरची दोन्हीही बाजूने आपल्याला कट करायची नाहीये, फक्त एकाच बाजूने आपल्याला असा कट देऊन घेतला की या पद्धतीने तयार होईल. बघा, मिरचीमध्ये बिया असतात बघा, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकतात किंवा काढून टाकल्या तरी सुद्धा चालेल. बघा, अतिशय कमी प्रमाणात बिया आहे, त्यामुळे मी इथे बिया काढत नाहीये. अशाच पद्धतीने सर्व मिरच्या आपण कट करून घेणार आहोत. मिरच्या कमी तिखट असल्यामुळे हाताची सुद्धा जास्त आग होत नाही. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी सर्व मिरच्या कट करून घेतल्या. कट केलेल्या मिरच्यांमध्ये आपण घरातीलच एक वस्तू भरणार आहोत, तर ती म्हणजे बघा लोणच्यातील खार. कैरीचं लोणचं संपलं की बघा प्रत्येकाच्याच घरात हा असा खार उरलेला असतो. मिरचीचे प्रमाण किती आहे त्यानुसार आपल्याला खार घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून, मीठ थोडं जास्तीच टाकायचं आहे कारण आपण मिरचीमध्ये दुसरं मीठ घालणार नाहीये. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, लोणचं संपलं की खार हा असाच घरात पडून राहतो. तर अशीच ही नवीन एक रेसिपी तुम्ही सुद्धा करून बघा, म्हणजे उरलेला खार वाया न जाता तो काहीतरी कारणी लागेल. त्यानंतर बघा, मिरचीमध्ये आपल्याला असा दाबून दाबून हा खार सगळ्या बाजूने मस्त असा भरून घ्यायचा आहे. मिरची घेताना अशी जाड कातड्याची आणि अशी लांबसडक बघून घ्या, म्हणजे खार सुद्धा यामध्ये छान भरता येतो.
हे बघा, या पद्धतीने मिरचीमध्ये आपल्याला मस्त असा खार भरून घ्यायचा आहे. आपण बघा मिरचीचं लोणचं बनवतो तर त्यासाठी खूप वेळ जातो बघा. घरात मिरचीच्या लोणच्यासाठी साहित्य नसतं बघा, ते आणण्यात खूप वेळ जातो. त्यानंतर बघा आपल्याला बनवण्यासाठी सुद्धा खूप वेळ जातो. लोणचं तयार झाल्यानंतर ते मुरण्याची सुद्धा आपल्याला वाट पाहावी लागते. तर असं हे मिरचीचं लोणचं अगदी दहा मिनिटात बनवून आपण लगेचच खायला घेऊ शकतो. तर इथे सर्व मिरच्यांमध्ये हा खार मी भरून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि तेलसुद्धा हलकंसं गरम करून खार भरलेल्या सर्व मिरच्या आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायच्या आहे. अगदी कमी साहित्य लागतं बघा ही रेसिपी करण्यासाठी. इथे आपल्याला फक्त मिरच्या आणि तयार लोणच्यातील खार व तेल लागणार आहे, बाकी आपल्याला दुसरं काही साहित्य लागणार नाही बघा. त्यानंतर मिक्स करून आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे मिरची पटकन शिजली जाईल आणि खारातील मिरची अगदी मऊसूत तयार होईल बघा. मध्ये मध्ये आपल्याला चेक करून बघायचं आहे मिरची शिजली की नाही, नाहीतर हे कढईच्या बुडाला हा खार लटकू शकतो बघा. त्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला चेक करून बघायचं आहे. पूर्ण सहा ते सात मिनिटं मिरची शिजल्यानंतर बघा मी चेक करून बघत आहे तर थोडीशी बाकी आहे. परत याला एकदा झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिटांसाठी ही मिरची शिजवून घेणार आहोत. मिरचीचं कातडं थोडंसं जाड असल्यामुळे बघा पूर्ण बारा मिनिटं झाल्यानंतर ही मिरची इथे मी चेक करून बघत आहे तर बघा अगदी परफेक्ट ही शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. मिरची हलवताना अगदी हलक्या हाताने हलवायची आहे, नाहीतर यामध्येच अशा कट होतात. एक महत्त्वाची टीप, गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवूनच आपल्याला ही सर्व मिरची शिजवून घ्यायची आहे. यानंतर गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला मिरची दुसऱ्या ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायची आहे. तर तयार आहे तोंडाची चव वाढवणारी झणझणीत अशी ही खारातील मिरची. या रेसिपीला तुम्ही काहीही नाव देऊ शकतात, kharachi mirchi किंवा मिरचीचं लोणचंसुद्धा. अशी ही kharachi mirchi एकदा तुम्ही नक्की खाऊन पहा, परत परत बनवल्याशिवाय तुम्ही अजिबात राहणार नाही. ही खारातील मिरची स्टोअर करण्यासाठी एका काचेच्या बरणी स्वच्छ धुवून आणि उन्हाला लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये भरून ठेवायची. अगदी महिना ते दीड महिना आरामशीर ही मिरची अशी नशीच राहते बघा. दहा मिनिटात तयार होणारी ही खारातील मिरची कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.